एक जुलै रोजी कृषी दिनाचं औचित्य साधून कुंभोज ग्रामपंचायतीमध्ये कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व पंचायत समिती हातकणंगले यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी रॅली, वृक्षारोपण व माहितीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात नायब तहसीलदार संदीप चव्हाण व तलाठी माळी, शेती अधिकारी कविता माने, ग्रामपंचायत अधिकारी सुषमा कांबळे, सरपंच जयश्री महापुरे, किरण माळी, उपसरपंच अप्पासाहेब पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भव्य शेतकरी शिवार रॅलीने झाली. त्यानंतर ग्रामपंचायत परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. शेती व शाश्वत कृषी तंत्रज्ञान यावर आधारित माहितीपर सत्रात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी ए आय तंत्रज्ञानाद्वारे बियाणे रोग रोगप्रतिबंधक व उगमशीलतेस पोषक बनते हे शेतकऱ्यांना समजावून सांगण्यात आलं. कार्यक्रमात शेतकरी आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी कृषी खात्याच्या कार्याचं कौतुक केलं व अशा प्रात्यक्षिकांमधून शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञान पोहोचवलं जात असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, महसूल विभाग, कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.